जे आपल्याला जगभर दाखवत आहेत, आमचे परममित्र श्यामजी शितप या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचं आज युट्यूब चॅनल अतिशय योग जोमाने धुमाकूळ घालतंय. कुठलाही कार्यक्रम असेल, नमन असेल, जाकडी असेल, कुठली स्पर्धा असेल तर sham shitap तिथं पोहोचला नाही असं झालं नाही. मी माझ्या प्रेक्षकांना सांगेन, डांगेवाडीला सांगेन, sham shitap जोरदार टाळ्या होतेत, जोरदार टाळ्या होतेत या मित्रासाठी.
हॅलो, आपला स्कोरकार्डचा विचार जर केला तर पाहायला मिळतो आपला तेरा सात, खेडशी तेरा गुण आणि जंबुकेश्वर डांगेवाडी सात गुण पाहायला मिळतो आपल्याला. Welcome श्यामदादा, वेळवणगावचे सुपुत्र आहेत. आपले कमी आपली पूर्ण टीम घेऊन या ठिकाणी ही स्पर्धा जी आहे ती युट्यूब लाईव्ह आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आपले जे खेळाडू बाहेर आहेत, मुंबईमध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, त्या सर्व खेळाडूंना आपल्या गावामध्ये घडणाऱ्या गोष्टी दाखवण्याचं काम हे sham shitap यांच्या मार्फत केलं जातं. धन्यवाद दादा. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तेरा,
या ठिकाणी आता जो रायडर या ठिकाणी खेळतो आहे तन्मय डांगे, म्हणजे आमचा पांडू डांगे, याच्यासाठी विश्व अजित डांगे, विश्व अजित डांगे खास तन्मय डांगेसाठी एकशे एक रुपये आलेला आहे, बक्षीस आलेला आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा तन्मय डांगेसाठी, कारण आपल्या डांगेवाडी संघासाठी त्याने खूप मेहनत केली. आता हाफ टाइम विचार जर केला तर खरोखर सुंदर खेळी केली त्यानं. आता मात्र चढाई विरोधात जर्सी क्रमांक झिरो तीन सेपरेट म्हणावे. आता मात्र तन्मय डांगे
आता आमचा डांगेवाडीचा बाहुबली.
जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळतोय.
आणि हे सांगत असताना जोरदार मुसंडी, जबरदस्त, माझ्या शब्दाला मान दिलेला आहे. वा वा आर्यन, मस्त नाव, खरोखर सुंदर आणि त्याप्रमाणे खेळ केला आहे. बाहुबली नाव नावाप्रमाणेच खेळ झालेला आहे. आता मात्र हा एक सुंदर गुणी खेळाडू, अतिशय सुंदर चढाई त्याच्या पाहायला मिळतं आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये. आणि सांगत असतानाच आणि आणि लॉबीला पाय लागलेला आहे. आर्यन डांगे, आर्यन डांगे बाद झालेला आहे. चांगली पकड पाहायला मिळाली आपल्याला, मात्र थोडक्यासाठी पकड हुकलेली आहे. आता या ठिकाणी राज डांगे हे मात्र सुपुत्र आपले बबलू डांगे सुपुत्र आहेत, अतिशय वेगवान खेळाडू आणि दहीहंडीसाठी तर त्यांची खूप चांगली कामगिरी असते. आणि सुंदर या ठिकाणी आणि त्यांची पकड झाली. सांभाळा बाळा, आमची छोटी छोटी बाल आहे. मी सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती करेन, स्वयंभू जंबुकेश्वर डांगेवाडीच्या देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी प्रथमच कबड्डी स्पर्धा आयोजित झालेली आहे.
पुणे
स्कोर सांगा, स्कोर सांगा.
हॅलो, यानंतर होणारा सामना असेल जय हनुमान झरेवाडी अ विरुद्ध मोरया पाली. दोन्ही संघांना दुसरा पुकार. जय हनुमान झरेवाडी अ विरुद्ध मोरया पाली. आता मात्र जर्सी क्रमांक पाच असेल, पाहायला मिळेल आपल्याला. कोणती कामगिरी करतोय पाहूया. आपल्या संघासाठी मिडलला येऊन थांबलाय.
या ठिकाणी मंडळाचा निर्णय असा असेल, आपल्याला पुकार दिल्यानंतर जर पाच मिनिटाच्या आतमध्ये संघ मैदानामध्ये दाखल झाला नाही तर जो संघ मैदानामध्ये दाखल असेल समोरच्या संघाला बाय दिली जाईल, याची नोंद घ्या. त्यामुळे यानंतर होणारा सामना असेल जय हनुमान झरेवाडी अ वर्सेस मोरिया पाली. आपल्याला पाच हा सामना संपायला पाच मिनिटं असताना तिसरा पुकार दिला जाईल. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय.
टाइम ऑफ झालेला आहे. त्यांना कोणाला तिकीट पाहिजे असेल तर कृपया या ठिकाणी येऊन तिकीट घ्यायचं आहे.
हॅलो, या ठिकाणी याच गावातील वरची बोंबलेवाडी हा संघ जो आहे तो दाखल झालाय. मंडळी त्यांना आपलं हार्दिक स्वागत असेल.
जो संघ या मैदानाच्या बाहेर कोण आला असेल त्यांनी इथे नोंद करून घ्या. जे संघ कोण आले असेल त्यांनी कृपया नोंद करून घ्या, जेणेकरून आम्हाला कळेल की संघ आलेत.
पाहूया आता डांगेवाडी संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला, कारण तन्मय डांगे हे मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच त्याची पकड झाली होती मैदानाच्या बाहेर, त्याला एक टच पॉईंट घ्यावा लागेल. जर्सी क्रमांक दहा याला पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खेडशी संघाच्या मैदानामध्ये खेळत असताना आता मात्र त्या ठिकाणी संत झाला होता, त्याचा पूर्णपणे फायदा उचलला खेडशी संघानं. रेडर बाद दिला जातोय. जर्सी क्रमांक पाच थर्ड रेड असेल, कमालची कामगिरी करावी लागेल, करा किंवा मरा, अन्यथा बाहेरच्या रस्ता. अशा परिस्थितीमध्ये जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळतो आपल्याला. सुपर टॅकल ऑल असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. पाहूया कोणती कामगिरी करतील, डिफेन्स कामगिरी करतोय की रेडर कामगिरी करणार. खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला. पाहूया जर्सी क्रमांक पाच मेहनत करत असताना आता मात्र पकड केली जाईल का, मग ताकदीचा वापर केला गेला. Three plus two total five point दिले गेले खेडशी संघाला, म्हणजे ऑल आउट झालाय डांगेवाडी संघ. पुन्हा एकदा ऑल इन झालाय, खेळण्यासाठी सज्ज असेल. मित्रांनो, जे जे रसिक प्रेक्षक आले सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत असेल. पुन्हा एकदा तन्मय डांगे याला बाहेरचा रस्ता दाखवला जातोय, पकड केली गेली. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला सहा चोवीस म्हणजे जवळजवळ अठरा गुणांची आघाडी आहे. सॉरी आठ चोवीस, आठ चोवीस जवळजवळ सोळा गुणांची आघाडी आहे ती खेडशी संघाकडे. आता मात्र लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबला खेळाडू. टाइम व्हॅलिड केलं जात आहे. जर्सी क्रमांक पाच याच्याकडून खेडशी संघाचा हा खेळाडू नक्कीच त्या ठिकाणी. यानंतर होणारा सामना असेल जय हनुमान झरेवाडी अ वर्सेस मोरिया पाली. दोन्ही संघांना तिसरा पुकार. नक्कीच हातखंबा पाली पंचक्रोशमध्ये नावाजलेले दोन्ही संघ तुल्यबळ संघ असतील. पाहूया जो सामना जिंकेल तो नक्कीच मला वाटतंय फायनल मध्ये प्रवेश करेल, सांगायला काही हरकत नाहीये. आणि जो संघ पराभूत होईल तो घरचा रस्ता पकडेल. असे हे दोन बलाढ्य संघ. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. गुणफलक असेल पाहायला मिळतं आपल्याला नऊ चोवीस, पंधरा गुणांच्या आघाडी आहे खेडशी संघाकडे. आता मात्र जर्सी क्रमांक सहा लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा एकदा लाईन क्रॉस करण्याचा प्रयत्न, खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी, कारण नक्कीच समोरचा संघ जो आहे यजमान संघ आहे जंबुकेश्वर डांगेवाडी ब संघ.
आता मात्र मिडाला येऊन थांबलाय. जर्सी क्रमांक सहा पाहायला मिळतो आपल्याला, कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. सेफ चढाई. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तेरा तन्मय डांगे, मोठा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज. हाताने प्रयत्न होता, प्रयत्नाचा पण ठरलाय. आता मात्र तन्मय डांगे कोणती कामगिरी करतोय, झटापट पाहायला मिळाली. डिफेन्सने मात्र सुंदर कामगिरी केली. एक गुण दिला तो खेडशी संघाला. आता मात्र जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं, नऊ पंचवीस गुणफलक पाहायला मिळतं आपल्याला. जवळजवळ सोळा गुणांची आघाडी आहे. सॉरी, टाइम आउट घेतला तो खेडशी.
बुकच दिला नाही. या ठिकाणी ज्यांना लकी ड्रॉच्या पावत्या पाहिजे असतील तर रवी डांगे, विराज डांगे यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर शुभम डांगे यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी व्यासपीठावर पुस्तकं उपलब्ध आहेत. हा एक छोटा खेळा खेळाडू, वा सुंदर, अतिशय पायांची हालचाल चांगली आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न जोरदार, बोनस पण मारले, जोरदार टाळ्या होते पर्ससाठी. वा वा, या या मॅच मधला पहिला बोनस पर्सने मारलेला आहे. सामना तीन एक असा. आणि सांगा, सुंदर पकड पाहायला मिळाली आपल्याला. वा, सांघिक पकड, भरपूर वेळानंतर पकड पाहायला मिळाली. वा सुंदर. सामना संपायला दोन मिनिटं. पुन्हा एकदा तन्मय आणि चांगली झटापट पाहायला मिळाली. सुंदर अशी त्यांची वेगवान चढाई पाहायला मिळते. डाव्या कोपऱ्यातून सगळे खेळाडू हलते ठेवत मधरेश्वरून ते परतलेले आहेत. हा मात्र एक पाच नंबरचा खेळाडू, अतिशय गुणी खेळाडू, चांगल्या चढाई त्यांच्याकडे पाहायला मिळाल्या. फार पायांची चांगली झटापट पाहायला मिळते. चांगला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सांगत असताना आणि आणि सुंदर या ठिकाणी खरोखरच हनुमान उडी आपल्याला पाहायला मिळाली. आणि चांगला खेळाडू, चांगला मोहरा त्यांनी टिपलेला आहे. आता पुन्हा एकदा पर्श डांगे, वा वा, छोटा खाना, मूर्ती लहान पर कीर्ती महान, वा वा. आणि सांगत असताना अरे सावकाश सावकाश बाळांनो सावकाश, कंटिन्यू करणं पुढे.
हॅलो, सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. गुणफलक पाहायला मिळतं आपल्याला. विचार जर केला तर अकरा एकोणतीस, अठरा गुणांची आघाडी आहे खेडशी संघाकडे. पुन्हा एकदा तन्मय डांगेला बाद केलंय, बाहेर घातला गेला जातोय तन्मय डांगे. आता मध्ये एक छोटा खेळाडू डांगेवाडी संघाचा. आता मला जर्सी क्रमांक सहा त्या ठिकाणी पकड केला जातोय. डीपीएस मात्र कोपरा अशी सुंदर कामगिरी करतोय.
होतोय का क्लिअर?
आता माझा जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळतो आपल्याला.
आत येतो आत या, पण इथं बस ना. हे उठा, झालं संपलं मी.
यानंतर होणार सामना असेल जय हनुमान झरेवाडी अ वर्सेस मोरिया पाली. सामना संपलाय. सामना विजयी झालाय तो खेडशी संघ. विजयी संघाचं.
विजय संघाचं हार्दिक अभिनंदन आणि स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल.